नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो. चोवीस मे ते पाच जूनच्या दरम्यान आपला टेटचा जो पेपर झालेला आहे त्या पेपरच्या रिझल्टच्या संदर्भामध्ये आता एक नवीन बातमी, एक नवीन अपडेट आपल्यासाठी आलेला आहे. प्रभात या न्यूजपेपरमध्ये आपल्याला ही बातमी दिसते. यामध्ये सांगितलेलं आहे की टेटचा जो निकाल आहे तो जुलैच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होणार आहे, म्हणजे सात तारखेच्या आत अगोदर आपला हा निकाल जो आहे तर हा जाहीर होणार आहे. डब्ल्यू सी डीचा निकालही दे बघा पंधरा जुलैपर्यंतच अपेक्षित होतं, कारण पंधरा जुलैला नव्वद दिवस होतात. नव्वद दिवसाच्या वरती आतापर्यंत कुठलाही निकाल जो आहे तर तो पेंडिंग नव्हता. पंधरा दिवस ऑलरेडी लेट झालेले, तर तोही एक निकाल जो आहे तर तो अपेक्षित आहे, रिझल्ट अपेक्षित आहे. ना यामध्ये काय सांगितलेलं बघा, राज्य परीक्षा परिषदेने घेतलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेचा निकाल पहिल्या आठवड्यात जाहीर होईल. चोवीस मे ते पाच जून दोन हजार पंचवीस रोजी या कालावधीत झालेल्या परीक्षेसाठी दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे ऐंशी उमेदवारांनी नोंदणी केली होती. तर त्यापैकी दोन लाख अकरा हजार तीनशे ऐंशी उमेदवारांनी काय केलं होतं, ऑनलाईन परीक्षा दिली होती. आता परीक्षा उमेदवारांना शिक्षक भरतीसाठी प्रक्रियेमध्ये सहभागी होता येईल या येईल, त्यामुळे निकाल जो आहे तर तो लवकर अपेक्षित आहे. नाव डी एड अभ्यासक्रम असणाऱ्या विद्यार्थ्यांना ही टेट परीक्षेची संधी द्यावी अशी मागणी झाल्याने त्यांनीही अर्ज भरण्यास मुदतवाढ दिली होती. म्हणजे टेटचे जे विद्या डी एडचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी देखील टेटला डायरेक्ट फॉर्म भरला होता. टेट जर पास झाले तर नंतर तुम्ही टी ई टी पास देऊ शकता, असा हा निकाल होता. तर अशा संदर्भाने हा निकाल जो आहे तर तो पुढच्या सात दिवसामध्ये जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी असतील नॉर्मलायझेशनच्या संदर्भात तर नक्की कमेंट करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.